मला भय भीती कशाचीही नाही. माझं कुणीही बिघडू शकत नाही. मला खूप परमेश्वरानं तुमच्या पाठीशी जी तुमचं बळ आहे, शक्ती आहे, ती मला दिलेली आहे. मला फिकीर नाही. अहो, जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्यांना काय घाबरणार? ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाही त्याला संजय पाटील घाबरणार. ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही. त्याचं नशीब घेऊन तो जन्माला आला असेल, त्याला क्लिअर सांगितलं, लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे. मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला, कारखान्याच्या अडचणी होत्या, कर्ज खूप झालं, एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो, हजारो कोटीची टेंडर या जिल्ह्यात आणली. तर एका कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं ना की संजय पाटलाला पैसे दिले तर टांगे खाल्लं संजय पाटील जाईल काय. अशी भीक आणि कमिशन खाऊन संजय पाटील मोठा होणार नाही.
निर्धार नावूया जगण्याचा, निर्धार जिंकण्याचा, निर्धार अविरतपणे अव्याहतपणे लढत राहण्याचा हा निर्धार आपण सर्वजण या प्रवास बैठकीच्या माध्यमातून लक्षात घेऊन जातोय.
व्यापार करेल, धंदा करेल, पण राजकारणाचा धंदा केला. मला आपल्याला सांगायचं आहे की या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू. तुम्ही सगळी दुपारी 1:30 1:45 वाजल्यापासून आलेली मंडळी आहात.
कार्यक्रमास उपस्थित मंचावर उपस्थित
काही माणसं लघवीला उठली, तरुण पोरं खुर्च्या जागा मिळायची नाहीत म्हणून उठली नाहीत.
आमचे मार्गदर्शक माननीय खासदार संजयराव पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक व युवा नेते माननीय प्रल्हादभाऊ पाटील,
तुम्हाला एक शब्द देतो, एक वचन देतो की जो निर्णय आपणाला करायचा आहे त्यावेळी तुमच्याशी निश्चितपणानं बोलेल.
तसेच उपस्थित मंचावरील ज्येष्ठ
पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा. तुम्ही पक्ष, पार्टी, चिन्ह, झेंडा इकडे बघू नका.
आणि उपस्थित सर्व.
आपणाला आपल्या पद्धतीनं पुढे जायचं आहे एवढं डोळ्यापुढे ठेवा. कसलीही फिकीर आपल्याला नाही. तुमच्यासाठी निश्चितपणानं तिथनं पुढचं आयुष्य हे जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी असेल, हे अभिवचन तुम्हाला द्यायला मी या ठिकाणी उभा आहे. मला 10 वर्ष सत्ता दिली, उद्या कोण होईल न होईल त्या बाबी नंतरच्या आहे. पण आता आपल्या पुढे एक प्रश्न आहे की कार्यकर्त्यांची लढाई आहे, ती ताकदीनं करूया. आता आरक्षण पडते, आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया, एवढी आपल्याला विनंती करतो. जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे, आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी 5,000-5,500 लोकांचं जेवण केलेलं आहे. जेवल्याविना कुणीही जाऊ नका एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.